नाशिक नगरीमध्ये उत मराठी चित्रपटाचा प्रीमियर झाला. राज मिसाळ आर्य सावे अभिनीत या चित्रपटाचे लेखक दिग्दर्शक राम मलिक आहेत. चित्रपट एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून नाशिक नगरीमध्ये दिव्य आर्ट्स चित्रपटगृहात प्रदर्शित झालाय. चित्रपट उत मराठी निर्मिती वेरा फिल्म आणि रिफाईड व्ह्यूटेज. लेखक आणि दिग्दर्शक राम मलिक. प्रदर्शन एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून दिव्या आर्ट्स चित्रपटगृहात. राज मिसाळ आर्य सावे पोलीस अधिकाऱ्यांची भूमिका करणारे हे चित्रपटाचे अभिनेते आहेत. चित्रपटाला भरभरून असा प्रतिसाद मिळत आहे. भावनापूर्वक आणि सुंदर अभिनय अभिनेत्यांनी केलाय. अतिशय सुंदर संगीत आणि गायकांनी गायलेला आहेत. नाशिक नगरीमध्ये प्रीमियर लीग. उपस्थित कार्यकर्ते, आंबेडकरी चळवळीतील पदाधिकारी ढोल ताशांच्या गजरात दुधाच्या साह्याने पोस्टरवरती अभिषेक. आपली प्रतिक्रिया व्यक्त करून सर्वांचे मनमोहक असे घेतले आहे सूत्रसंचालन. वृत्तसंकलन Adhikaar news nashik. संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
एक मिनिट हा.
मग बोल ना कॅमेऱ्यामध्ये.
थांब एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट,
सरांशी माझी ओळख आहे सर, सांगा थोडं मला.
एक मिनिट. हा, हो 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 एक मिनिट हा.
सेकंड टाइम आहे तुमचा माईक हातात घ्यायचा. सांग, तुम्ही सांगा. आम्ही
बोला, काय वाटतं तुला चित्रपटाविषयी? बोल पटकन लवकर. चित्रपटाविषयी काय वाटतं?
चित्रपट अतिशय उत्कृष्ट आहे आणि सर्व फॅमिलीनी येऊन चित्रपट बघावा. त्याच्यामध्ये लाईफ कशी असते आणि कशी जगायची, प्रेम एकतर्फे असतं किंवा नसतं या भावनेतर्फे त्यांनी दिलेलं आहे. आणि तरी सर्व नाशिककरांनी येऊन अशा.
याचं जे आपण मराठी पिक्चरमध्ये शूट करताना इतर पिक्चरचं आणि ह्या पिक्चरचं पूर्ण वेगळं आहे. तो एकदम साऊथ इंडियन किंवा सिंगम स्टाईल आहे. तर त्याच्याबद्दल तुम्ही काय म्हणणार की एवढं अप्रतिम शूट करण्याचं?
मुळात आमचा प्रयत्न असा होता की ह्या चित्रपटात कोणी हिरो नाही आहे, माझी सा सा- सर्वसामान्य जनता ही माझी हिरो आहे. ह्यामध्ये काही नोन फेस नाही आहे. सो लोकेशन पण आम्ही असेच घेतलेले आहेत की ग्रामीण भागातले लोकेशन. मी मगाशीच म्हटलं की हा चित्रपट सर्वसामान्य माणसाने बनवला आहे, सर्वसामान्य माणसांसाठी. त्याच्यामुळे सर्वसामान्य माणसांचे प्रश्न आपण कधी मांडलेच नाही. हे ग्लॅमरस चकाचौंध हे आपण दाखवत गेलो. पण दुर्भाग्य असं आहे की आजही महाराष्ट्रामध्ये अ, मराठी चित्रपट लाचार झालेले आहेत, स्क्रीनिंग मिळत नाही आहे. आजही आम्हाला म्हणजे झगडावं लागतंय स्क्रीनिंगसाठी आपल्याच महाराष्ट्रामध्ये. तो याच्यात थोडासा काही ना काही विचार केला पाहिजे की असे चांगले चित्रपट येत आहेत तर प्रेक्षक मायबाप प्रे- रसिक प्रेक्षकांनी तो चित्रपट पाहायला जायला पाहिजे चित्रपटगृहांमध्ये. कारण आपण नुसतंच म्हणतो मराठी भाषा, मराठी अस्मिता, मराठी माणसं, पण जोपर्यंत आपली कलाकृती टिकणार नाही तोपर्यंत आपलं अस्तित्व टिकणार नाही. त्याच्यामुळे तुमच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की जास्तीत जास्त मराठी चित्रपट जेव्हा येतील तर तुम्ही ते पाहायला जा. एवढे चांगले चांगले चित्रपट निर्माते निर्माण करतायत, तुम्ही पाहायला जात नाही. मग काय होतं, मग हिंदीला स्क्रीनिंग मिळते. आज तसं झालेलं आहे, आमचे चित्रपट हिंदीमुळे काढले गेले. आता मी थोडासा संघर्ष केला, जरा जरा फोनाफोनी केली, त्यामुळे आज परत लागले चित्रपट. तेवढंच आहे की तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की खूप भयानक वास्तव आहे मराठी इंडस्ट्रीसाठी. सो हे तुम्ही ठरवा प्रेक्षक वर्गाने की एखादी कलाकृती बनते, एवढी चांगली कलाकृती, पुरस्कार विजेते चित्रपट आम्ही आणतोय तुमच्यासाठी, ते पाहायला जा, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो तुमच्या माध्यमातून.
याचं शूटिंग कुठे झालं आहे?
शूटिंग हे झालेलं आहे किन्हवली, मुरबाड शहापूर, शहापूरला किन्हवली गाव आहे, ते खेडेगावामध्ये आम्ही शूटिंग केलेलं आहे. आणि काही थोडासा जो भाग आहे तो गोरेगाव फिल्म सिटीमध्ये केलेला आहे, जसं एक दोन तीन सॉंग्स आहेत. पण मुख्य जो गाभा आहे शूटिंगचा, जो लोकेशन आहे तो शहापूर किन्हवली. तिथे मला मुकुंद उबाळे आणि सुनील निमसे यांची मला खूप मदत मिळाली, भरपूर लोकांनी मला सहकार्य केलं. तर हा असा सगळा आमचा प्रवास खूप मोठा प्रवास होता. वेळेचा अभाव आहे, थोडा थोडक्यात मी तुम्हाला सांगू इच्छितो.
सर
गाणे वगैरे किती सर तिथे?
चित्रपटामध्ये एकूण पाच गाणी आहेत आणि एकदम दिग्गज गायक आहेत. एक तर आहेत सर्वांना माहिती आहेत महाराष्ट्राचा आवाज अजय गोगावले आहेत, नंतर पहाडी आवाज आपले आदर्श शिंदे साहेब, त्यांनी एक गाणं गायलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे लिजेंडरी सिंगर ज्यांची गाणी आपण लहानपणापासून ऐकत आलो ते हरिहरन सर, त्यांनी त्यांनी पण गाणी गायलेली आहेत आणि त्यात आम्ही एका नवोदित सिंगरला एक चान्स दिलेला आहे. सो अशी पाच गाणी खूप आणि अफलातून गाणी चालू आहेत. त्यातलं माझं फेवरेट गाणं तू माझ्या नशिबाचा तारा, त्याला आत्ताच दोन दिवसापूर्वी वन एमच्या वर व्ह्यूज गेलेले आहेत. सध्या ट्रेंडिंगमध्ये गाणं आहे. अजय अजय सरांचं गायलेलं गाणं आहे, विजय गावडेंनी म्युझिक दिलेलं आहे आणि वैभव देशमुख यांनी ते लिहिलेलं आहे.
सर एक मिनटं. चित्रपट महामंडळाच्या माध्यमातून आपल्याला काही ते सहकार्य कुण काही त्या ठिकाणी त्यांनी सहकार्य केलेलं आहे?
मी एकच सांगू इच्छितो तुमच्या माध्यमातून की जास्तीत जास्त मराठी फिल्मला थिएटर भविष्यात देणं हे सरकारचं काम आहे.
चित्र
सो तुमच्या माध्यमातून मी एक नम्र विनंती करू इच्छितो की एवढे चांगले चांगले चित्रपट बनत आहेत आणि काही काही फालतू चित्रपट, त्यांचं नाव घेऊ इच्छित नाही मी, त्यांना स्क्रीनिंग मिळते आणि मराठी महाराष्ट्रामध्ये मराठी फिल्मला स्क्रीनिंग मिळत नाही आहे. सो तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की जास्तीत जास्त लोकांनी सहकार्य करा की जेणेकरून अशा नवीन नवीन कलाकृती जन्मास येतील आणि एक समाज प्रबोधन त्यातून.
You have an H D M I port.
बरं बरं, Okay okay.
Step two. Identify a similar port on your laptop.
किती लोकांची तोंड बंद करशील? तुझी पोर पदरात घेणार आहे मी. काय हो, तुमचं काय मत आहे?
हं.
हम्म.
नाना.